आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. उद्या आहे नारळी पौर्णिमा, तर आज आपण नारळी पौर्णिमा विशेष असा नारळी भात बनव बनवणार आहोत. हा नारळी भात या दिवशी खास करून केला जातो. हा एक गोडाचा पदार्थ आहे. नारळी पौर्णिमा हा विशेषतः महाराष्ट्रामध्ये कोळी बांधवांमध्ये साजरा केला जाणार साजरा केला जाणारा हा सण आहे. हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला येतो. त्या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करून समुद्राची पूजा केली जाते. नारळी पौर्णिमा हा सण पावसाळ्याच्या शेवटी साजरा केला जातो. त्याच दिवशी नारळी भाताचा खास करून नैवेद्य दाखवला जातो. तर म्हणून आज आपण ह्याच नारळी भाताची रेसिपी बघणार आहोत. तर ही रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बनवूया. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर नारळी पौर्णिमा आता जवळच आले. नारळी पौर्णिमेसाठी जो खास बनवला जातो पदार्थ तो म्हणजे नारळी भात. तर आज आपण नारळी भात बनवणार आहोत. बरेच जण करतही असतील. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून चांगला दोन तीन वेळा घेतलाय. हे बघा, छान असा स्वच्छ धुवून घेतलाय दोन तीन वेळा. एक कप किसलेला गूळ, इथे मी गूळ हा किसून घेतलाय म्हणजे गुळाचे खडे राहत नाहीत. आणि इथे मी पिवळा गूळ घेतलाय, कारण पिवळा गूळ घेतल्यामुळे काय होतं, रंग पण खूप छान येतो भाताला. पण जर तुम्हाला सेंद्रिय गूळ कुठला घ्यायचा असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता. यानंतर आपण इथे घेणार आहोत एक कप ओलं खरवडलेलं खोबरं. इथे मी एक कप तांदूळाला एक कप गूळ आणि एक कप खोबरं असं घेतलंय. पण जर तुम्हाला कुठल्या याचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही आपल्या आवडीनुसार वाढवू शकता. गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त करायचं असेल तर ते करू शकता. पण मी इथे मध्यम गोडवा असा भात ठेव गोड असा भात ठेवलाय. मला जास्त पण गोड नकोय, पण जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही थोडंसं गूळ हा वाढवू शकता. खोबऱ्याचं प्रमाण पण मी इथे एक कप ठेवलंय. जर तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही थोडंसं प्रमाण हे वाढवू शकता. नंतर आपल्याला लागणार आहे तीन टेबलस्पून साजूक तूप, काजूचे काप, बदामाचे काप. इथे मी केशराच्या काड्या या दुधात भिजवून ठेवल्यात. केशर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मी इथे रंग छान यावा म्हणून इथे घालते, पण हे नको असेल कोणाला तर नाही घातलं तरीही चालेल. चार वेलची आणि सहा ते सात लवंगा. तर आता आपण नारळी भात बनवायला सुरुवात करूया. तर आपला पॅन इथे गरम झालाय. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे तूप. इथे आपण तीन टेबलस्पून घेतलेलं, यातलं आपण साधारणतः दोन चमचे घालूया. थोडंसं तूप आपण इथलं घातलंय. हे बघा, थोडंसं तूप आपण इथे बाकी ठेवलंय. तूप आपलं गरम झालंय. यामध्ये आपल्याला घालायचंय काजूचे काप, बदामाचे काप. आता आपल्याला हे चांगले असे गुलाबीसर परतवून घ्यायचंय. हे गुलाबीसर तुपामध्ये परतवल्यामुळे काय होतं, ह्याची चव खूप छान येते. आणि हे तुपावर भाजल्यामुळे काय होतं, कुठल्याही गोड पदार्थाला ना छान असा खमंगपणा येतो, छान चव लागते. आपले छान गुलाबीसर झालेले आहेत. आपण हे मंद आचेवरच केले. तर आता आपण हे काढून घेऊया.
आता याच तुपामध्ये आपल्याला घालायचं आहे चार वेलची, लवंग आणि स्वच्छ धुवून घेतलेला बासमती तांदूळ. आता आपल्याला हा जो तांदूळ आहे हा परतवून घ्यायचा आहे. हा तुपावर परतवल्यामुळे काय होतं, याला एक छान चव येते. तुम्ही नारळी भात कसा बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. छान मंद आचेवरती आपल्याला हा तांदूळ मस्त भाजून घ्यायचा आहे आणि याला शक्यतो बासमती तांदूळच घ्यायचा, पण जर तुम्हाला नको असेल बासमती तांदूळ तर आपला साधा वापरला तरीही चालेल. पण बासमती तांदूळामुळे काय होतं, याला छान असा सुगंध पण येतो आणि हा भात खायला पण छान लागतो. मंद आचेवर आपण याला छान परतवून घ्यायचंय. एक मिनिटभर आपल्याला परतवायचंय फक्त. तुम्हाला माझ्या पाठी कदाचित आवाज येत असेल, थोडंसं इथे कन्स्ट्रक्शनचं आजूबाजूला कामं चालू आहेत ना, त्यामुळे थोडासा डिस्टर्बन्स येतोय. आपण हा तांदूळ छान असा धुवून घेतला होता आणि एक अर्धा तास असा निथळत ठेवला होता छान. त्यामुळे काय होतं, भात सुद्धा चांगला मोकळा होतो. हे बघा, छान असा आपला हलकासा रंग बदललाय, जास्त नाही आपल्याला गुलाबी करायचंय, हलकासा छान असा परतवून झालाय. त्याचा जो एक कच्चटपणा असतो ना तो गेला पाहिजे. छान आपला असा हा भात परतवून झालाय. तर इथे मी गॅस हा बंद करते. इथे आपण हा जो तांदूळ आहे हा काढून घेऊया. तर आपण इथे एका भांड्यामध्ये हा भात काढून घेतलाय. आपल्याला ज्या भांड्यामध्ये हा भात शिजवायचा आहे त्यामध्ये काढायचा आहे. तर आता आपण इथे एक कप जो तांदूळ घेतला होता त्याला आपण साधारणतः दोन कप हे पाणी घालणार आहे, कारण आपल्याला हा भात जो आहे हा जरा मोकळा हवाय. तर आपण इथे एक कपाला दोन कप इथे पाणी घेतलेलं आहे. जर पाणी जास्त झालं भाताला तर भात हा एकदम असा मऊ होईल. जर तुम्हाला मऊ आवडत असेल तर तुम्ही केलात तरी चालेल, पण हा भात शक्यतो थोडा फडफडीत असतो, त्याच्यामुळे आपण इथे एक कपाला दोन कप इथे पाणी घेतलंय. तर आता आपण इथे दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये हा भात शिजवून घेऊया. आपला इथे भात हा मस्त मोकळा करून झालाय. मी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये हा भात शिजवला होता. हे बघा किती छान मोकळा झालाय. आत्ताच काढलाय मी. असं ताटामध्ये छान पसरवून ठेवायचंय, म्हणजे छान असा पंख्याखाली गार होतो. आपल्याला असा मोकळा भात हवाय, एकदम छान मोकळा झालाय. बघा किती मस्त मोकळा झालाय, अजिबात कुठे चिकट झालेला नाहीये, गोळा झालेला नाहीये. पाण्याचं प्रमाण परफेक्ट असेल ना तर अगदी भात चांगला मोकळा होतो. फक्त कधी कधी काय होतं, तांदूळ कधी कधी जुना असतो, नवीन असतो, त्यानुसार सुद्धा पाणी हे ठरू शकतं. त्यामुळे पाणी घालताना अगदी सांभाळून घाला. जर चुकून जर पाणी जास्त झालं तर भात हा एकदम गोळा होऊ शकतो. आता आपण हा जो भात आहे हा पूर्ण थंड करणार आहोत. हा थंड होतोय तोपर्यंत आपण जे नारळी भाताचं सारण असतं ते तयार करायला घेऊया. आपण इथे मगाचाच पॅन घेतलाय, त्याच पॅनमध्ये मी करते. तर आपला पॅन सुद्धा इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये हे जे राहिलेलं जे तूप आहे ते आपण घालणार आहोत.
आपलं तूप चांगलं गरम झालंय. यामध्ये आता आपण घालूया हे खरवडलेलं खोबरं. आता घालूया हा किसलेला गूळ. आता आपल्याला हे गूळ आणि खोबरं चांगलं परतवून घ्यायचंय, म्हणजे शिजवून घ्यायचंय आपल्याला छान. गूळ किसलेला असला की काय होतं, वितळायला पटकन मदत होते, मग खडे खडे राहत नाहीत. जसं आपण उकडीच्या मोदकांना करतो ना, अगदी तसंच आपल्याला करायचंय सेम. इथे मी मुद्दामून पिवळा गूळ घेतला होता, त्याने काय होतं, रंग खूप छान येतो. मंद आचेवर आपल्याला करायचंय हे. फुल गॅसवर केलं तर गूळ हा जळू शकतो आणि एकदम घट्ट गोळा बनू शकतो. मंद आचेवर आपण हे शिजवून घेऊया. खोबरं हे चांगलं शिजलं गेलं पाहिजे, कच्चं राहिलं ना तशी चव चांगली नाही येत मग. आता आपला गूळ चांगला वितळलाय. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि खोबरं हे चांगलं शिजवून घेऊया. तर आपलं हे चांगलं परतवून झालंय. यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनिटं आपल्याला छान असं खोबरं शिजवून घ्यायचंय. तर आपली इथे दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. हे बघा, आपला गूळ सुद्धा इथे चांगला वितळलाय आणि खोबरं सुद्धा छान शिजलं गेलंय. आपल्याला अगदी घट्ट नाही करायचंय, जसं मोदकांचं सारण करतो ना अगदी तसं घट्ट नाही करायचंय. हे बघा, साधारणतः एवढंच करायचंय आपल्याला, एकदम परफेक्ट आहे. खोबरं चांगलं शिजलं गेलं पाहिजे, त्याचा कच्चेपणा राहता कामा नये. रंग सुद्धा छान आला एकदम. यामध्ये आता आपल्याला घालायचंय हे जे तुपावर परतवलेले ड्रायफ्रुट्स आहेत हे घालूया. मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालंय. आता आपल्याला यामध्ये घालायचंय हा जो मोकळा भात केलाय, हे बघा किती छान मोकळा झालाय, हा आपण यामध्ये घालूया. यामध्येच आता आपण घालणार आहोत हे दुधात भिजवलेलं केशर, याने रंग खूप सुंदर येतो, पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घेतलं तरीही चालेल. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे बघा काय मस्त रंग आलाय, बघताय तुम्ही. आपण दुधात केशर बुडवलेलं असल्यामुळे रंग सुद्धा अप्रतिम आलाय एकदम. कुठेही आपण इथे कलर वगैरे घातलेला नाहीये, पण तुम्हाला नको असेल केशर, साधा पांढराच आपला भात ठेवायचा आहे तर तसंही चालेल, असं काही हरकत नाहीये. मला आवडतो रंग पिवळा म्हणून मी इथे केशर घातलंय आणि त्याने एक सुगंध पण छान येतो. आपला भात पण छान झाला एकदम. यामध्येच आता आपल्याला घालायचे ही वेलची पावडर, ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपण भात शिजवताना वेलची घातली आहे, त्याने सुद्धा चांगला सुगंध येतो, पण मी मला जरा जास्त आवडते म्हणून मी घातले. तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आपला भात इकडे व्यवस्थित मिक्स करून झालाय.
यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिटभर वाफ काढायची. हे बघा, आपला इथे मस्त असा भात झालेला आहे. हे बघा किती मस्त आलाय, रंग पण खूप छान आलाय. तर इथे मी गॅस हा बंद करते. तर आपला इथे नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात हा तयार झालेला आहे. तुम्ही कसा रा-, नारळी भात बनवता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नारळी पौर्णिमा विशेष आपला नारळी भात हा तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.